नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. करूणा शर्मा यांनी केलेल्या अनेक दाव्यानंतर त्यांना सुरक्षा देण्याची दमानिया यांची मागणी. धनंजय मुंडे यांच्या गँगमध्ये वाल्मिक कराड सारखे अनेक लोक आहेत असं म्हणत कलेक्टर कॅबिनमध्ये धनंजय मुंडे आणि पोलिसांसमोर वाल्मिक कराडकडून मला मारहाण झाली असा मोठा दावा करूणा शर्मा यांनी केला. इतकंच नाही तर पुणे, संभाजीनगर आणि सांगलीत देखील आका आहेत. माझ्याकडे सर्वांचे पुरावे आहेत. शिवाय धनंजय मुंडे यांची राजकीय शक्तीचा वापर करून आका जमिनी संपत्ती बळकवतात असं म्हणत करूणा शर्मा यांनी वाल्मिक कराडचं नाव घेता वाल्मिक कराडवर निशाणा साधलाय. लवकरच आकाची नावं सांगणार असं म्हणत करूणा शर्मांनी थेट इशाराच दिलाय. दरम्यान करूणा शर्मा यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी करूणा शर्मा यांचं समर्थन केलंय. करूणा शर्मा यांनी केलेल्या अनेक दाव्यानंतर आता त्यांना सुरक्षा देण्यात आली पाहिजे, कारण त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं नाही पाहिजे, त्यांना मारून टाकलं जाईल, त्या सगळं बाहेर काढणार असं म्हणत असतील तर त्यांना नक्कीच सुरक्षा दिली पाहिजे असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.
औरंगाबादमध्ये वेगळे आहे, पुण्यामध्ये वेगळे आहे, आपले सांगलीमध्ये वेगळे आहे. पॉवरवरती जे राजकीय पॉवर आहे त्यांच्याकडे, ते पॉवरवरती लोकांची जमीन हिसकून घेण्याचं काम करताय का आहे, ज्याचे माझ्याकडे सगळे पुरावे पण आहे. पण आता मी त्यांचं नाव घेणार नाही, पण लवकरच त्याच्यावरती प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि सगळं तोंड उघडणार आहे मी.
काल त्या अनेक गोष्टी ज्या म्हणाल्या आहेत त्या ऐकून खरंच जरा भीती वाटते. त्या म्हणाल्या मी आता पुढे जाऊन हे सगळं एक्सपोज करीन, त्यांचं संभाजीनगरचं एक्सपोज करीन वगैरे. तर मला असं वाटतं की त्यांना सुरक्षा दिली पाहिजे, कारण त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं नाही पाहिजे.